संभाजीनगरमधून उपजिल्हाधिकारी खिरोळकरांकडे मोठं घबाड सापडलेला आहे बातमी संभाजीनगरमधली लाचखोर निवासी उपजिल्हाधिकारी विनोद खिरोळकरला एसीबीनं बेड्या ठोकल्यात खिरोळकरनं शेतजमिनीच्या कामासाठी तब्बल एक्केचाळीस लाखांची मागणी केली होती याआधीही या, या प्रकरणात तेवीस लाख रुपये त्यांच्या घरी पोहोचते झाले होते मात्र आणखी अठरा लाखांची मागणी त्यांनी तक्रारदाराकडे केली होती अखेर पाड्यासारखे पैसे मागणाऱ्या या लाचखोर अधिकाऱ्याविरुद्ध तक्रारदारानं एसीबीकडे धाव घेतली आणि आता थेट घबाड आमचे प्रतिनिधी माधव सावरगाव यांच्याकडे माधव मोठं घबाड एसीबीच्या हाती या उपजिल्हाधिकाऱ्याकडे सापडलंय सुवर्णा काल एसीबी न संध्याकाळी कारवाई केली या कारवाईमध्ये दिलीप फिरोळकरला अटक केल्यानंतर त्याच वेळेस त्याच्या घरावर तातडीनं दुसऱ्या पथकाने धाड टाकली होती आणि त्या धाडीमध्ये अक्षरशः घवाड सापडलेला आहे आपले जे व्हिज्युअल पाहतोय आपल्याकडे आलेले त्याच्यामध्ये सोनं आहे नोटांची बंडलं आहेत आता एकूण जवळपास सदुसष्ट लाखांचा ऐवज पाठण एसीपीच्या दुसऱ्या पथकाच्या हाती लागलेला आहे आणखी बँका त्याचबरोबर उपजिल्हाधिकारी निवासी उपजिल्हाधिकारी विनोदकर याला एसीपी ने ताब्यात घेतल्यानंतर अटक केल्यानंतर त्याच्याकडे एवढं घबाड सापडलं आणखी किती घबाड सापड या निमित्ताने चर्चा सुरू आहे ठीक धन्यवाद माधव संपूर्ण माहितीसाठी तर एकोणसाठ तोळे सोनं तेरा लाखांची कॅश मोठं घबाड या लाचखोर उपजिल्हाधिकाऱ्याकडे सापडले महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका